राजेंद्र कुमार.
काय गुरुजी, भेंडी काय प्रॉब्लेम गिब्लेम असेल तर बोला.
अरे असं काय विचारतोस? मराठी मुलगा आहेस ना तू?
हा, मग आपण मराठी आहे, महाराष्ट्रामध्ये राहतो. जय जय महाराष्ट्र माझा, गजरा महाराष्ट्र माझा.
अरे गजरा महाराष्ट्र माझा नाही रे, गर्जा गर्जा महाराष्ट्र माझा. म्हण महाराष्ट्र.
हा ते महाराष्ट्र.
स्टो नाही, स्ट्रो. बस खाली आणि मला सांग, तुझ्या बरोबर ही मुलगी कोण आहे?
सामान.
तुझ्या सामानाविषयी चौकशी करत नसून तुझ्या बरोबर ही जी मुलगी आली आहे तिची चौकशी करतोय, ती कोण आहे?
अरे भेंडी तेच बोललो ना आपण, ते बाई म्हणजेच आपलं सामान आहे ना. अरे या गुरुजीला मराठीत बाई म्हणजे सामान माहिती नाही, मराठीचा क्लास घेते.
हो का? बाई मला सांगा, कोण तुम्ही, कुठले आहात? काय काय म्हणाले हा?
ही नागालँडची आहे, तिकडची लँग्वेज बोलती ती.
लॉंगेज? लॉंगेज?
नागालँडची आहे ना. पहिला नाही का ती पनवेलला होती डान्स बारला, आता बेकार झाली. म्हणून हिला मराठीच्या क्लासमध्ये आणला, काही शिकल लावणी बिवणीचा काही प्रोग्राम कराल ती. अरे तिला मराठी, हिंदी, इंग्लिश काय पण येत नाही बोला.
अरे कुठलीच बदलायचा ते शिकवणार आहे. मी तुम्हाला एक वाक्य देतो, मराठी माणूस धंदा करतो, याचा भविष्यकाळ सांगा.
अयो ते मी सांगते.
मदन ये रे ये.
अयो.
हे बघ, मराठी माणूस धंदा करतो.
मराठी माणसाचा धंदा बुडतो. अयो ते मी रिअल भविष्य काळ सांगून सोडला गुरुजी. अयो ते मराठी माणूस धंदा बुडवते, मग त्याची जागा आम्हाला विकत देते आणि मग आम्ही त्याच जागेवरती जोरात धंदा करते आणि भरपूर पैसा कमवते.